नमस्कार मित्रांनो, आज एक आपण व्हिडिओ बघणार आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला समजेल की आपण माणसाच्या दिसण्यावर जातो की बाबा हा दिसायला असा आहे, याचा वेश असा आहे, याच्याकडे काय असेल, पैसा नसेल, काय नाही. तर आज आपण एका भंगारवाल्या माणसाची एक रील्स बघणार आहे किंवा त्याची एक मुलाखत बघणार आहे. त्यात <clears throat> त्याच्याकडं iPhone 16 आहे. आपला विश्वास पण बसणार नाही. त्यांनी सांगितले, त्यांच्या मुलाखतीतच सांगितले त्यांनी ते की बाबा आता आमची परिस्थिती नॉर्मल आहे, आम्ही काचेच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या हे असलं भंगार विकायचं काम करतो. आणि त्याच्या मुलाले की 89% काही तर मार्क पडले असं काही तर त्याने सांगितलं. त्यात बघूया. असे अनेक उदाहरणे आहेत की ज्यांच्या वेशभूषा किंवा ते दिसायला एवढे ते सुंदर नसतात, पण त्यांचं व्यक्तिमत्व खूप छान असते. अशी का आपण आता हे बिग बॉसचं सीझन चालू आहे, त्याच्यात बघतो ते सूरज चव्हाण जे आहेत ना, त्यांचं पण ते दिसताना असं वाटतं की बाबा हा पूर्ण साधा मुलगा आहे, पण त्याचं व्यक्तिमत्व एवढं, कारण त्याच्या रील्समुळे, त्याचं जे ॲक्शन आहे त्याच्यामुळे तो खूप फेमस झालेला आहे. असंच एक उदाहरण आहे हे जे आपण आज बघणार आहे ते.
मोबाईल दाखव.
मोबाईल दाखव असं.
मोबाईल दाखव.
मागून मागून.
मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू?
काम काय करता?
भंगार.
हा, काय?
भंगार, 12 महिने भंगार, काच बाटली, हेच प्लास्टिक.
हा.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो 85,000 घेतला. एक पोराला घेतला तो 1,80,000, iPhone 16. पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण 78, 89% मार्क्स पाडले.
चांगली गोष्ट बघू परत एकदा दाखव तो मोबाईल.
त्याला बोललो घे आता. कडवेला.
एकदा दाखव मोबाईल, दाखव एकदा परत बस.